या फायनल मॅच सुरू होते. ऐकूया आपण रोशन संत यांचा आवाज. त्यांची पहिली होळी आहे, त्यांनाही सासूरवाडी जायचं आहे. आणि बघा, पहिलं लग्न आहे, पहिली होळी आहे लग्नानंतरची, आणि पहिली होळीला मारा असतो, सोन्याचा नारळ भेटणार आहे, काही भेटू शकतं. चैन भेटली तर तुला चैन नाही पडणार. या आपण रोशन संत यांना ऐकूया.
तर या सामना आपण सुरू करूया. मेगा फायनल ग्रँड फिनाले चा सामना आई खडवली आई आणि सामना असेल आयुष 11 या दोन संघांमध्ये सामना दोन षटकांचा असेल, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. सामना दोन षटकांचा आहे. सामना हा दोन षटकांचा असेल. गोलंदाज आहेत नीरज भास्कर, स्ट्रायकिंगला फलंदाज विशाल आलेमकर. या सामना सुरू होतो. Game on. पहिला चेंडू ड्राईव्ह केलाय अलॉंग the carpet, चेंडू जाईल वाईडिश लॉंग ऑनच्या दिशेने. क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, मिळते फक्त एकच धावे चेंडूवरती आणि या एका धावेने श्रीगणेश झाले. बॅटिंग करणाऱ्या संघाची धावसंख्या आहे 1. दोन षटकांचा सामना आहे.
KHADAVLI AAI या संघाने पहिला सामना गमावला होता, त्यानंतर सर्व सामने जिंकून हा संघ दाखल झाला अंतिम फेरीमध्ये. मेगा फायनल सुरू आहे. क्या बात आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. फक्त दिशा दिली आहे आणि चेंडू जाईल थर्ड मॅन सीमा रेषेच्या बाहेर. चौकार येतोय संदीप आलिमकरच्या बॅटमधून. धावसंख्या आहे 5. चौकार येतोय संदीपच्या बॅटमधून. संदीप आलिमकर आणि विशाल आलिमकर ही जोडी मैदानावरती आहे. Neeraj right about the wicket. 2 षटकांचा हा सामना आहे. फुलटॉस चेंडू आहे, सॉफ्ट आणि खेळतायत. जयेश आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण. शॉर्ट मिडविकेटला आणि मिळतो एकच धाव चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. 6 धावा धावफलकावरती आहेत. नीरज यावेळी सफल मारण्याचा प्रयत्न, हुक करण्याचा प्रयत्न केला होता, प्रयत्न फसलाय. येतो डॉट बॉल आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 11. 2 षटकांचा सामना आहे, त्यामुळे विनंती असेल फिल्डिंग लावून घ्या आपण. धावसंख्या आहे 11. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फिल्डिंग लावून घ्या. बघा, बक्षीस समारंभासाठी आपल्याकडे कोणतीही लाईटची व्यवस्था नाहीये, त्यामुळे विनंती असेल सामना आपण स्पीडअप करायचा आहे. सुगंध येत आहेत. शिळगाव 40 प्लसचे ते प्रमुख गोलंदाज आहेत सुगंध, आणि याही स्पर्धेमध्ये शिळगाव प्रीमियर लीगमध्ये खूप चांगली कामगिरी राहिली आहे. परंतु स्ट्रायकिंगला फलंदाज आता मात्र विशाल आलिमकर आहेत. रन मशीन. धावसंख्या आहे 11 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आणि अंतिम षटकामध्ये तो सुगंध गोलंदाजी मार्कवरती. क्या बात है, क्या बात है. Experience is good teacher. अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो आणि पहिल्याच चेंडूवरती आपला अनुभव सिद्ध केला. आला हा डॉट बॉल. धावसंख्या 11. पुन्हा एकदा फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहेत, लॉंग ऑनला जज करतायत आणि हा झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. Vishal Alimkar back to the pavilion. ओंकारने हा झेल पकडलाय लॉंग ऑन सीमा रेषेवरती.
गोलंदाज सुगंध आहेत. पुन्हा एकदा ऑन साईडला फटका चांगला आहे. डीप मध्ये फिल्डर आहेत. एक धाव झाली पूर्ण. संकेत आहे डीप मध्ये आणि मिळतील या चेंडूवरती 2 धावा. Good running between the wicket. धावसंख्या 13. शेवटच्या षटकातील 3 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. सुगंधने याही सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली. धावसंख्या आहे 13. पुन्हा एकदा ड्राईव्ह केला, सॉफ्ट हँडने खेळले होते. मिडऑफला क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव झाली पूर्ण आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. बॅकअपसाठी जयेश आले होते. धावसंख्या आहे 14. 2 चेंडू शिल्लक आहेत या पहिल्या इनिंगमधील. शिळगाव प्रीमियर लीग चं हे भव्य दिव्य आयोजन. मी आयोजकांचं लाख लाख आभार मानतो, ज्यांनी या स्पर्धेमध्ये समालोचन करण्याची संधी दिली. त्या आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. ओव्हर the wicket. Dil scoop करण्याचा प्रयत्न, लॅब स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव बाईकच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या एकने पुढे जाईल 15. अंतिम चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंगमधील. ओव्हर the wicket. फटका चांगला आहे, गॅपमध्ये आहे आणि ओंकार येत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण ओंकार यांचा आणि मिळतेल्या चेंडूवरती 2 धावा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 17 आणि 18 धावांचं टार्गेट सेट केलं आहे खडवली आई या संघाने या सामन्यामध्ये आयुष 11 या संघासमोर.
मगाशी पण 18च होतं ना का कोणत्या तरी मॅचला?
आयुष 11 संघ आपण या बाहेर आणि विनंती असेल खडवली आई या संघाला की आपण फिल्डिंग लावून घ्यायची. 18 धावांचं टार्गेट सेट केलंय या सामन्यामध्ये आयुष 11 या संघासमोर खडवली आई या संघाने.
फिल्डिंग लावून घ्यायची आहे. 18 धावांचं टार्गेट सेट केलं या सामन्यामध्ये आणि जेव्हा खेळायचं हे दुसरं सत्र सुरू होईल, या इकडे आपण मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करतोय आमच्यासाठी समालोचक, voice of Dombivli, voice of Bhopal, आमचे आदर्श विनोददादा पाटील यांचा आवाज आपण ऐकूया खेळाच्या दुसऱ्या सत्रामध्ये.
18 धावांची गरज. फायनल मॅच, कोण होणार चॅम्पियन शिळगाव प्रीमियर लीग 2024चा? एका बाजूला आयुष इलेव्हन, दुसऱ्या बाजूला आपण बघतायत श्री खरवैया इलेव्हन. या दोन संघामध्ये मेगा फायनल या ठिकाणी सुरू आहे. टार्गेट 18 धावांचं आहे. 2 ओव्हरची मॅच, वेळाभावी षटकं कंप्लीट कमी करावी लागली, कारण आपण सगळ्या मॅचेस 5 आणि 4 ओव्हरचे कव्हर केल्या, पण फायनलची मॅच आपल्याला 2 ओव्हरची कव्हर करावी लागली. पण बघूया ही मॅच रोमांचक होईल का? फायनल मॅच आहे, जो जिंकेल तो अजिंक्य पदावरती आपलं नाव कोरेल, जो पराभूत होईल त्याला उपविजेते पदाचं करंडक इथून मिळेल. डाव्या बाजूला या दोन ट्रॉफीज, भव्य आणि दिव्य. बघूया पहिल्या क्रमांकाचं बक्षीस कोण घेऊन जाते. बॉलिंग मार्कवर तयार होतोय निशांत पाटील. 12 बॉल 18 धावांची गरज. प्रति ओव्हरमध्ये 9 धावा हव्यात. आयुष इलेव्हनला चेसिंग इथून करायचे आहे. अंदाज होत चाललाय, याचा फायदा फिल्डिंग साईडला होईल का हा देखील प्रश्न आहे, कारण जेव्हा अंधार पडतो बॅड लाईटमुळे बऱ्याचदा इंटरनॅशनल क्रिकेटमधले मॅचेस आपण बघतो की ते थांबतात, कारण चेंडू तेव्हा व्यवस्थित साईड होत नसतो. वेळ जास्त घेऊ नका. बॅटिंग करणाऱ्या टीमने या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आपण स्वतः तिथून तयार राहा. आपण जर फिल्डर मोजत बसाल तर त्यांना तेवढंच बरं होईल आणि अंदाज जास्त झाला तर मग तुम्हालाच त्याचं नुकसान होईल. फिल्डिंग लगेच लावून घ्या विशाल अलिमकर, जास्त वेळ नको.
12 बॉल 18 रन विजयासाठी हव्यात. स्ट्राईक बॅट्समॅन अक्षय. यावेळेस मात्र अपील करतात. लेग स्टंप वरती पिचिंग आहे. वाईड बॉलचा इशारा प्रसाद सहस्रबुद्धे यांचा येत असताना
जास्त जमणार ना आता.
वाईडने सुरुवात झाली. डावाच्या एक रन आलाय आयुष इलेव्हनला. आता 17 करायचे 12 बॉल मध्ये. हा देखील पुन्हा टाकावा लागेल. निशांत वर विश्वास दाखवलाय, पण अपेक्षा कुठेतरी तो भंग करताना दिसतोय. आधीच धावा कमी, त्या दुष्काळ 13वा महिना, कारण 18 धावा करायच्या आहेत आणि 2 चेंडू वाईट फेकले आहेत. त्याच्यामुळे इथून आता दबाव पुन्हा एकदा निशांत वरती येईल. पायात बॉल अपील स्वीकारलाय. कमबॅक केलं निशांतने. 2 बॉल वाईट फेकल्यानंतर पुढचा बॉल वरती फेकला. पायची फलंदाज अक्षय वास्कर out.
18 नाही.
New batsman Sugandh Alimkar मैदानावर येत आहेत. अक्षयकडनं अपेक्षा होती या फायनल मॅच मध्ये खूप चांगली बॅटिंग आज त्यांनी केली. मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the match होता, पण या मॅच मध्ये शून्यावरती बाद झाला आणि आता सुगंध अलिमकर मैदानावरती येत आहेत. निशांतचं चांगलं कमबॅक. 16 धावांची गरज आहे विजयासाठी 11 बॉलमध्ये.
सुगंध.
न्यू बॅटर सुगंध अलिमकर येत आहेत स्ट्रायकिंग एंडला. निशांत पुन्हा एकदा 11 बॉल 16ची गरज विजयासाठी. Left arm over the wicket com boxing कडनं फुलटॉस, कॉर्नर बॉलची संधी होती.
नाचतो नाचतो.
मिडानला बघा, विशाल अलिमकर यांचे सुपुत्र आहेत. आज सकाळपासून किती बॉल पकडल्यात विचारा त्याला,
एक पण नाही.
त्याच्या बाजूनेच बॉल जात आहेत.
नाचतो दिसत नाचतो.
विशालचे दोन्ही मुलं आज सकाळपासून इथे आहेत. बघा, त्यांचा कोच बाहेर बसलाय सांगतोय.
कालच्याला लिंब
ऑन साइडला मिड विकेटला आउटफील्ड प्रचंड फास्ट. क्षेत्ररक्षण जरूर झालंय चांगलं, पण 2 धावा नाही रोखू शकले. मुकेश होता डीप मध्ये. आज मुकेश भरपूर हायलाइट झाला, प्रकाश झोतामध्ये आला. आज सकाळपासून सगळ्यांचं लक्ष मुकेशवर आहे. पुढच्या वर्षी मुकेश सगळ्यात महागडा खेळाडू असेल, लक्षात असू द्या. माझे ही भविष्यवाणी आहे.
5 झाल्या.
यंदा 12,000 गेल्या, पुढच्या वर्षी 12 लाख.
पुन्हा एकदा चेंडू स्क्वेअर लेगला, तिथे थोडंसं फंबल, 2 धावा या दरम्यान येत आहेत आणि 2 धाव्याने धावसंख्या धावफलकावरती 7 धावा झाले.
7.
11 धावांची गरज अजूनही. 8 बॉल मध्ये 11,
तुझे खाते तो याद है.
8 बॉल 11 धावा. मोठा फटका हवा आयुष इलेव्हनला. एखादा मोठा फटका मॅचच्या जवळ घेऊन येईल. मिस टायमिंग, झेल कोण घेणार? ओ ट्राय जबरदस्त झालाय. 2 धावा येत आहेत. वेल ट्राय, वेल ट्राय, चांगले एफर्ट्स होते. अंतिम मॅच, अंतिम सत्र. आभार व्यक्त करूया अंपायरचा. आपले दोन्ही अंपायर Prasad Sahasrabuddhe Dombivli, Manoj Pawar man from Uttarshi, दोघांनी अत्यंत चांगले अंपायरिंग केलेली आहे.
Last ball.
आमची लाईव्ह टीम सूरज आहेत, कॅमेरामॅन आमचे, त्यांचं नाव विसरलो मी, नीरज.
Changu Mangu.
ओमसा MTCने स्पर्धा कव्हर केली, त्यांचे कौतुक करूया, आभार व्यक्त करूया. कॉमेंटेटरच्या भूमिकेत आमच्या समोर होते रोशन संते, अत्यंत चांगली साथ त्यांची लाभलेली आहे पूर्ण दिवसामध्ये, त्यांचे आभार.
10 आल्या.
आणि अशा प्रकारे पहिले षटक संपलं, धावा आल्या 10 आणि आता 8 धावांची गरज 6 बॉलमध्ये.
6 चेंडू 8.
विकेट्स आपण बघूया, आम्हाला आमचे स्कोरर सांगतो विकेट्स. एक विकेट होता
आता टाणे
करूया 11 या संघाचा, पण दुसऱ्या बाजूला आपण बघतो एकच विकेट आहे. टॉस जिंकलेलं आहे
आयुष.
आयुष इलेव्हनने, त्यामुळे विकेट न गमावता 7 धावा जरी केल्या तरी आयुष इलेव्हन चॅम्पियन बनू शकतो. 6 बॉल 8 रन, विकेट न गमावता 7ही चालतील. शेवटची ओव्हर कोणाला देतील?
संजय.
संदीप.
संदीप.
तर संदीप बॉलिंग मार्कवर येत आहेत. अंतिम षटक.
कन्फ्युज होतो स्टेजमध्ये
तर मी विनंती करणार आदरणीय रमेश दादा काटे आमचे आधारस्तंभ, तर अशोकजी काटे, वैभव आलिमकर, सुंदर आलिमकर, संजय दिनकर आलिमकर, संजय दत्तू आलिमकर या सगळ्यांना विनंती करणार आपण स्टेजवरती या. आपण बक्षीस समारंभ या ठिकाणी सुरू करणार आहोत यानंतर, आणि बक्षीस समारंभासाठी सगळ्यांनी या. गावातील कोणी ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती आला असाल आपण देखील या.
संतोष आले.
चेंडू यावेळेस मात्र क्षेत्ररक्षणाचा प्रयत्न. हा डॉट बॉल येतोय. स्टंपवरनं बॉल होता, त्याच कारणास्तव अंपायरने वाईड नाही दिला. आता 5 बॉल. त्याचबरोबर संतोष आलिमकर आणि प्रवीण म्हात्रे, रमेश आलिमकर यांना विनंती करून या आपण सगळ्यांनी या स्टेजवरती. आणि अशा प्रकारे फलंदाज बाद. आता कंपल्सरी करावं लागतील धावा, कंपल्सरी करावं लागतील. कौस्तुभ मैदानावरती आलेलं आहे. आदरणीय रमेश दादा काटे, अशोक दादा काटे, वैभव आलिमकर, सुंदर आलिमकर, संजय दिनकर आलिमकर, संजय दत्तू आलिमकर, संतोष आलिमकर, प्रवीण म्हात्रे व शिवगावातील कोणीही ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती आपण आला असाल तर मंचावरती या, आपलं स्वागत आहे. बक्षीस समारंभ आपल्याला करायचा आहे आणि तुमची उपस्थिती आमच्यासाठी मौल्यवान असणार आहे. आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण सगळ्यांनी या.
11 झाले ना धावा.
11 धावा झाल्या, 7ची गरज आहे. आता 7 कंपल्सरी करावे लागतील. हो, वरून ठोकलाय षटकार. What a fantastic stroke by Neeraj Bhaskar.
एक धावा.
एका धावेची गरज. एक पाहिजे, 4, 3 बॉल 1 कंपल्सरी आहे.
कंपल्सरी.
बघूया, 3 बॉल 1, डॉट बॉल आहे. खळबळी इलेव्हन संघाला ही मॅच जिंकायची असेल, 1 बॉल 1 रन रोखायचं 3 बॉल मध्ये. 3 बॉल 1. घाबरू नका, चुकून बोललो, <laughs> टेन्शन मध्ये आले. 3 बॉल 1 कंपल्सरी आहे, लक्षात ठेवा. स्कोर इक्वल झालाय, बरोबरी झाले धावांची.